नमस्कार, Mauli's Kitchenमध्ये मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज पाहणार आहोत पाटोळे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे चार नारळ किसून घेतलेले आहेत. हा मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. इथे मी वेलची पूड आणि जायफळ हे दोन्ही मिश्रण वाटून घेतलेले, त्यात मी थोडीशी साखर टाकली, त्यामध्ये सफेद दिसतं. आणि इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत. याला आता मी तां मिठाच्या पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे. आणि मग आपण जेव्हा पाटोळ्याला जेव्हा आपण साहित्य सगळं भरणार तेव्हा मी हे यूज करते, त्यासाठी मी हे साईडला करते. आता आपण सारण बघणार आहोत. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण खोबरं ॲड करणार आहोत. आता मी इथे गूळ ॲड करत आहे. आपण हे सारण सगळं एकत्र करणार आहोत. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे सारण चांगलं एकजीव होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपण ते वेलची पूड आणि जायफळ हे मिक्स केलेलं आहे, ही पूड आपण इथे ॲड करत आहोत. आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे थंड होईपर्यंत आपण आता याची उकड काढून घेणार आहोत आणि मग आपण पुढची प्रोसिजर करू. इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. ह्या ह्याच ह्याच आपण ह्यानी पीठ मोजलेलं होतं. आपण दोन बाऊल हे ह्या ह्याच्यानेच आपण पीठ मोजलेलं होतं, तर आपण इथे दोन बाऊल पाणी घेतलेलं आहे. आता आपण ह्याला एक उकळ काढणार आहोत. पाणी गरम झालेलं आहे. आपण एक ग्लास पाणी याच्यातलं साईडला काढून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण चवीनुसार याच्यात मीठ ॲड करत आहोत.
पाण्याला उकळ आलेली आहे. आपण हे आता थोडं थोडं पीठ याच्यात ॲड करणार आहोत. आता एकत्र करून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवून दहा मिनटं आपण ठेवून देणार आहोत. दहा मिनिटानंतर मग आपण हे पीठ एकत्र मळून छानपैकी मऊसर घेणार आहोत. हे थोडंफार थंड झालेलं आहे. आता आपण हे उकड आपण ताटात काढून घेणार आहोत. आपण आता हे पेल्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पीठ मळून घेणार आहोत. गरम असल्यामुळे हे पटापट आपण एकत्र करूया. अशा प्रकारे पीठ मळून घेतलं ना की पीठ मऊसर आणि मऊ होतात पाटोळ्या याकरता. जे काही गुठळ्या वगैरे राहतात त्याही फोडून आपल्या मऊसरपणात आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे हे सगळं एकत्र केलेलं आहे. मी बाकी थोडंच दाखवत आहे कारण मी बाकीचं ठेवलं आहे झाकून. आपण सगळं हे असं थोडंसं वाटल्यास पाणी आपण इथे ॲड करू शकतो जर हवं असेल तर. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे कणिक आपल्याला असं तयार करायचं आहे. पाहू शकता, हे बघा असं सॉफ्ट झालेलं आहे.
आणि आता पानाला तेल लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. पिठेचा आपला पिठाचा गोळा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण हे बंद करून घेणार आहोत. अशाच पद्धतीत आपण सगळं करून घेतो. अशा पद्धतीने आपण सगळ्या तयार करून घेणार आहोत. तर आपण चाळण ठेवलेली आहे. अशा प्रकारे आता आपण पानं ठेवून घेणार आहोत. इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे आता ही चाळण अशा प्रकारे ठेवणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट असं झाकून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण आता हे तयार झालेले आहे. आता आपण एक काढून घेणार आहोत. तयार झालेले आहे आणि मस्त हळदीच्या पानाचा मस्त सुगंध घरात पसरलेला आहे. त्याचबरोबर आपली पातोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपली पातोळी ही रेसिपी तयार आहे. गणपती बाप्पांना जसे मोदक प्रिय आहेत तसेच माता पार्वतींना पातोळे हे खूप आवडतात. तर नाग नागपंचमी स्पेशल हे मी पातोळीची रेसिपी केलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व कुठून पाहता हे कमेंटमध्ये वि लिहायला विसरू नका, कारण मी तुम्हाला thank you बोली बोलेन याकरता. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर छान छान कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि मेन म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.